पालकमंत्र्यांनी जिथे प्रशासन जिथे आहे तिथे भारतीय जनता पक्षाचे पुढारी टेंडर मिळवण्यासाठी बाउन्सर बसवतात आणि बाउन्सर बसवून त्या ठिकाणी मग कोणती गेल्यानंतर ते शिवसेनेवाले कुठेतरी टेंडर घ्यायला गेले असं सांगतायत किंवा अशा बोलल्या जात आहेत ते बाउन्सर कोणी आणले भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता का कोण होता आणि कोणा माध्यमातून ते टेंडर आठ कोटीचा टेंडर मिळवायला गेले हे जर पालकमंत्री सिद्ध करावं अशाच काम प्रकारची कामं मिळवण्यासाठी अशाच प्रकारची कामं घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात आणि परवाचा जो जो कार्यक्रम घेतला तीन दिवस तो कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा होता की कार्यक्रम शासनाचा होता आणि शासकीय अधिकारी हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असताना आपापल्या लोकांना पुढे नेत होते आणि सर्वसामान्य जनता मात्र तिथे वाट बघत होती कार्यकर्ते आपापल्या माणसांना पुढे नेत होते त्या ठिकाणी समारोपाचं भाषण भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष करतो हा जिल्हा हे समोरचं भाषण खऱ्या अर्थाने अधिकारी किंवा मुख्य कार्यकारी के अधिकाऱ्यांनी केलं की तिन्ही जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी उपस्थित असताना भारतीय जनता पक्षाचा मेळावा घेतला घेतल्यासारखा कार्यक्रम केला आहे बाकी काही केले नाही किती लोकांचे प्रश्न सुटले आणि किती लोकांचे प्रश्न राहिले हे कोणाला माहीत नाही त्या महिलेला ज्या बोललात त्या महिलेबद्दल पण लोकांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये पुष्कळ नाराजी पसरलेली आहे आणि तो व्हिडिओ आम्ही आता व्हायरल करणार आहोत